कारंजे करांच्या वतीने ऑपरेशन सिंदूर सन्मानार्थ तिरंगा रॅली संपन्न. रॅलीत समस्त देशभक्त व अनेक समाजसेवी संघटना, माजी सैनिक संघटना यांचा समावेश. आमदार सईताई डहाके यांची उपस्थिती. कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा लाड येथून रॅलीची सुरुवात. भारतीय सैन्यांनी पाकिस्तानमध्ये आत घुसून अनेक आतंकवादींचे स्थळ उद्ध्वस्त केले. भारताने केलेल्या कारवाईमध्ये अनेक आतंकवादी मारल्या गेले. यामध्ये भारतीय सैन्याचे मनोगत वाढवण्याकरिता तीनही दलाचे आभार व्यक्त करण्यासाठी व भारतीय सैन्याचे मनोबल वाढवण्यासाठी मिळवलेल्या विजयाचा आनंद व्यक्त करत कारंजा लाड शहरात दुपारी 4 वाजता ऑपरेशन सिंदूर सन्मानार्थ तिरंगा यात्रा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अनेक समाजसेवी संघटना, माजी सैनिक संघटना, सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. या रॅलीची सुरुवात कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा येथून करण्यात आली होती व सभापती निवासस्थान एपीएमसी कारंजा लाड येथे पोहोचली. या रॅलीमध्ये महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाने सुद्धा भाग घेतला होता व आमदार माईसाहेब सईताई यांची उपस्थिती होत्या. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.